विवेक नागमूर्ती पांचाळ यांचा भारतीय जनता पार्टीमध्ये जाहीर प्रवेश. औराद शहाजानी येथील विवेक पांचाळ यांचा भाजपात प्रवेश. भारतीय जनता पार्टी हा केवळ पक्ष नसून तो जनतेचा विश्वास आहे. केंद्र व राज्य सरकारच्या लोककल्याणकारी योजना आणि निलंगा मतदारसंघात सुरू असलेल्या कोट्यवधींच्या विकास कामांवर विश्वास ठेवून निलंगा तालुक्यातील औराद शहाजनी येथील काँग्रेसचे नेते विवेक नागमूर्ती पांचाळ यांचा माजी खासदार रुपालीताई पाटील निलंगेकर आणि आमदार संभाजीराव पाटील निलंगेकर यांच्या उपस्थितीमध्ये अनेक दिग्गज पदाधिकारी व कार्यकर्त्यांसोबत भाजपमध्ये जाहीर प्रवेश झाला. यावेळी भारतीय जनता पार्टीचे विनोदजी मालू, माजी जिल्हा परिषद सदस्य व्यंकटगिरी आणि हिराचंद जैन, राष्ट्रवादी काँग्रेस किसान भारती निलंगा तालुका अध्यक्ष तसेच अनेक निलंगा तालुक्यातील भारतीय जनता पार्टीचे नेते आणि पदाधिकारी उपस्थित होते. अक्का आणि भैयासाहेबांनी विवेक नागमूर्ती पांचाळ यांचे भाजप परिवारात सहर्ष स्वागत केले. या पक्षप्रवेशामुळे औराद शहाजनी जिल्हा परिषद गट आणि औराद पंचायत समिती गणामध्ये भाजपाचा विजय आता निश्चित झाला आहे. ज्या विश्वासाने आम्ही पक्षात आलो आहोत त्या विश्वासाला कधीही तडा जाऊ दिला जाणार नाही ही ग्वाही देतो. लोकनेते संभाजीराव पाटील निलंगेकर यांचे विचार आणि पंतप्रधान नरेंद्र मोदी आणि देवेंद्र फडणवीस यांच्या नेतृत्वाखाली आपण सर्वजण मिळून या भागाचा सर्वांगीण विकास करून ज्या विश्वासाने आम्ही पक्षात आलो आहोत त्या विश्वासाला कधीही तडा जाऊ दिला जाणार नाही ही ग्वाही देतो. लोकनेते संभाजीराव पाटील निलंगेकर यांचे विचार आणि पंतप्रधान नरेंद्र मोदी आणि देवेंद्र फडणवीस यांच्या नेतृत्वाखाली आपण सर्वजण मिळून या भागाचा सर्वांगीण विकास करूया. याप्रसंगी सर्व प्रमुख पदाधिकारी आणि कार्यकर्ते मोठ्या संख्येने उपस्थित होते.